परवा संध्याकाळी पोलीस स्टेशन येथे उरण पोलीस स्टेशन हद्दीत झाली होती. परंतु मला माझे सहकारी खारघरची विद्या सकते यांचा फोन आला. ही जी काही यशस्वी शिंदे होती ती त्यांच्या मुलीच्या सोबत कामाला जात होती, म्हणून तिने मला फोन केला की माझ्या मुलीची मैत्रीण उरणमध्ये हरवलेली आहे आणि उरण पोलीस स्टेशन येथे कंप्लेंटही आहे. त्यानंतर मी उरण पोलीस स्टेशनचे गोपनीयचे अधिकारी भीमा शिंदे यांना फोन केला की अशी अशी कंप्लेंट आपल्या हद्दीत आहे, तर आपण काय केलं? ते म्हणाले आत्ता आम्ही टॅकिंगला टाकलेला आहे मोबाईल. म्हणजे ही काल संध्याकाळची गोष्ट होती. जर ती परवा हरवली होती आणि मिसिंगची कंप्लेंट दाखल झाली होती तर मग तिला ट्रॅकिंगला तिचा नंबर टाकण्यासाठी एवढी दिरंगाई का झाली? उरणमध्ये ही घटना झालेली आहे. ही उरणच्या पूर्ण सुसंस्कृत उरण याला लाजवणारी ही खरं तर घटना आहे. खरं तर आपण बघाल उरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अंमली पदार्थाचं सेवन करण्यासाठी जे काही ग्रुप आहेत हे सरसावलेले आहेत आणि अशा प्रकारे जर हे चालत राहिलं तर उरणमधील असलेल्या मुलींना हे रस्त्यावर फिरणं हे मुश्किल होईल. या यशस्वी म्हात्रे यांना खरं यशस्वी शिंदे यांना खरं तर त्यांचे आरोपी आहेत हे लवकरात लवकर भेटले गेले पाहिजेत आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमच्या उरणवासियांची सगळ्यांचीच मागणी आहे.